हे आहे ABN media network आणि आपण पाहत आहात गुन्हेगारी पंचनामा न्यूज. गुन्हे आणि गुन्हेगार त्यांना देई दणका मार. गुन्हेगारी पंचनामा.
मालेगाव तालुका पोलीस ठाण्याची उत्कृष्ट कामगिरी. 5.5 लाखाच्या 10 दुचाकी जप्त, सराईत गुन्हेगारांची टोळी अटकेत. गुन्हेगारी पंचनामा न्यूजसाठी प्रतिनिधी प्रवीण क्षीरसागर, मालेगाव.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब व मालेगाव ग्रामीण उपविभाग पोलीस अधीक्षक श्री नितीन गणापुरे साहेब यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली मालेगाव पोलीस स्टेशन येथे एक गुन्हे डिटेक्शन टीमचं फॉर्म करण्यात आले होती. त्यांना प्राप्त झालेल्या माहितीवरून मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चार आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केले असता 11 मोटर वाहनं जप्त करण्यात आले असून एका आरोपीकडून एक अग्निशस्त्र व जिवंत राऊंड असे ताब्यात घेण्यात आले असून एका आरोपीकडून घरफोडीचा एक गुन्हा उकल करण्यात आलेले आहे. सदर आरोपी हे मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे आहेत. समाधान दिलीप मोरे, सागर दादाजी मोरे व रोहन श्रावण कुमार व समीर खान चाकीर खान असे चार आरोपी यांना ताब्यात घेऊन विविध 11 गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. तसेच सदर आरोपितांना कोणी ओळखत असल्यास, त्यांच्याबाबत काही माहिती असल्यास पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.